माननीय पोलीस अधीक्षक सो संदीप घुगे यांनी सांगली जिल्ह्यामध्ये चोरीस गेलेल्या मालमत्तेचा शोध घेणं, शरीराविरुद्ध गुन्हे करणाऱ्या आरोपीविरुद्ध कारवाई करणं तसेच अवैध हत्यारे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक संजीव कुमार झाडे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांचं एक पथक तयार करून अवैध हत्यारे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत आदेशित केलं होतं. दिनांक आठ बारा दोन हजार पंचवीस रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर व त्यांचा स्टाफ असं पेट्रोलिंग करीत असताना डीमार्ट शंभर फुटी रोड आले असता पोलीस हवालदार सतरा अठ्ठावीस अतुल माने व पोलीस हवालदार एकोणीस पंच्याण्णव रणजित जाधव यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. रेकॉर्डवरील आरोपी नामे यशराज दुधाळ, राहणार वानलेसवाडी, राह हा शंभर फुटी रोड ते धामणीकडे जाणाऱ्या रोडवर इरझड भवन चौकामध्ये घातक शस्त्र घेऊन थांबला आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी स्टाफसह सदर ठिकाणी जाऊन माहितीच्या अनुषंगाने पाहणी करीत असताना मिळालेल्या बातमीप्रमाणे रेकॉर्डवरील आरोपी नामे यशराज अनिल दुधाळ, वय वर्ष वीस, राहणार स्वामी समर्थ कॉलनी, गल्ली नंबर एक, वानलेसवाडी, विश्रामबाग, सांगली हा हातात एक तलवार घेऊन उभा असलेला दिसून आला. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी रेकॉर्डवरील आरोपी यांच्या अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला एक कोयता मिळून आला. त्यास तलवार व कोयता बाळगण्याचं कारण विचारलं असता तो उडवाउडवीची उत्तरं देऊ लागला. त्याने त्याचे कोणतंही समाधानकारक स्पष्टीकरण दिलं नाही. सोबत असलेले दोन पंचासमक्ष सदरचा मुद्देमाल सविस्तर पंचनाम्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर, स्थानिक गुन्हे गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी जप्त करून पुढील तपासकामी विश्रामबाग पोलीस ठाणे येथे रिपोर्टने आरोपी व मुद्देमाल जमा करण्यात आला. सदर रेकॉर्डवरील आरोपी याच्याविरुद्ध यापूर्वी विश्रामबाग पोलीस ठाणे येथे खून व खुनाचा प्रयत्न असे गुन्हे दाखल आहेत. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस फौजदार दिनेश माने करीत आहेत. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.